आज नेमकं काय या ठिकाणी कसं उद्घाटन केलं आपण? पहिला स्लॅब आहे ते या ठिकाणी.
आपल्याला माहिती असेल की विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आपण अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते, वास्तविक त्यावेळा मुख्यमंत्री महोदय आणि एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे येऊ शकले नव्हते, म्हणजे कोल्हापुरात होते का त्यांचे दुसरे कार्यक्रम होते आणि आचारसंहितेचा काळ होता. त्यापूर्वी आता आपण शुभारंभ अजितदादा पवार यांच्या हस्ते केलेलं होतं. हे 600 जनरल बेड, 250 सुपर स्पेशालिटी आणि 250 कॅन्सर बेडचं हॉस्पिटल आहे. मला वाटतं इतकं मोठं हॉस्पिटल हे पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये होतं, याचा आनंद या विभागाचा मंत्री म्हणून मला निश्चितच आहे. आणि आज कारण त्याला 2-3 महिन्याचा कालावधी लागला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळण्यासाठी. सर्वोच्च न्यायालयानं या एन्व्हायरमेंट क्लिअरन्सशिवाय काम चालू करायचं असे आदेश दिल्यामुळं थोडंसं 5-6 महिने गेले आणि आज पहिला स्लॅबचा शुभारंभ जिल्ह्याचे पालकमंत्री आपले प्रकाशराव आंबेडकर साहेब यांच्या हस्ते झालेला आहे आणि त्यानंतर आपण CPR मधलं काम करणार आहोत.
मला सांगा की
मला आनंद अशासाठी आहे की हॉस्पिटल पूर्ण झाल्यानंतर कॅन्सर, सुपर स्पेशालिटी आणि जनरल ही CPR नंतर सर्वात मोठं हॉस्पिटल हे असेल आणि आपल्या जिल्ह्यातील लोकांना मुंबई पुन्हा यासाठी उपचारासाठी जायला लागू नये ही इतकी चांगली व्यवस्था आम्ही करीन.
प्रत्येकाच्या आयुष्यातलं एक स्वप्न असतं, काहीतरी माझ्या हातून मोठं व्हावं. ते तुमच्या हातून खूप मोठं झालं असं म्हणायचं.
हे माझं स्वप्न होतं की बाबा हे विभाग माझ्याकडे आला, कारण कोल्हापूरमध्ये CPR hospital नंतर, कारण गोरगरिबांनी सामान्य माणसं ही सरकारी हॉस्पिटलमध्ये जात असतात, मग ते आमच्या शासकीय वैद्यकीय असेल किंवा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या, आणि त्यांची सेवा चांगली करणं हे काम तर आपल्याला करावं लागेल. त्याशिवाय आपल्याकडे येणारे जे विद्यार्थी आहेत ते सगळे मेरिटचे आहेत, त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण दर्जेदार ही दोन जबाबदारी आपल्यावर आहे, त्याचा आपण चांगल्या रीतीने प्रयत्न करतोय.
मराठी माणसांचा हा विजय आहे असं म्हणत तो आजचा
नाही, आता तो मेळावा काय झाला हे आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. आता ज्यासाठी ते एकत्र आलेले आहेत आणि ते एकत्र राहायचं आहे असं त्यांनी आनाबाका घेतलेले आहे, तर मला वाटतं सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या दोन भावांना एकत्र यायला. शेवटी जनता ठरवणार आहे की हे मैदान कोण मारणार आहे आणि आम्हाला विश्वास आहे की हे मैदान युती मारणार.
तर सुप्रिया सुळे त्या ठिकाणी
अच्छा
त्यांना फार ते आनंदून गेलेल्या होत्या, त्यांना आनंद त्यांचा गगनात मावेनासा झाला होता.
साहेब,
खरं तर अजितदादा काल आले होते त्यावेळी.
सुप्रिया सुळेंनी सुप्रिया सुळेंनी आदित्य ठाकरे आणि बाकीच्या सगळ्यांना एकत्रित घेऊन व्यासपीठावर नेलं.
दोघांना एकत्र आणलं.
असाच योग दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर होणार आहे का सगळे?
आता त्या दोन भावांना एकत्र आणण्यासाठी त्या इतक्या आनंदलेल्या होत्या, आता त्यामुळे काय होईल याचा अंदाज तुम्ही केला बरा.
दोन भावांमुळे विरोधकांची ताकद वाढली असं म्हणायचं का?
आता ते आता निवडणुकीचा निकाल ठरवेल ना.
आणि जनता ठरवेल.
अजित पवार काल आले होते, त्यावेळी त्यांनी असं शक्तीपीठ बद्दल असं म्हटलं की सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड विरोध आहे, त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधून चर्चा करूनच मग याच्यावर तोडगा काढता येईल.
हीच भूमिका माझी आणि प्रकाश आंबेडकर साहेबांची मंत्रिमंडळाच्या बैठकीत होती. आम्हाला विश्वासात, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन हा रस्ता केला जाईल आणि शक्तिपीठ मार्ग हा कोणावर लादणार नाही ही भूमिका मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांना शक्तिपीठ रस्ता करायचा आहे सरकारला, हे काय त्यांनी लपवून ठेवलेलं आहे, परंतु सगळ्याची समन्वयाने ते काढतील असा विश्वास आम्हाला आहे.